आजा किसमें है दम दम हिंदू.
जय शिवराय भावांनो. आता दिवाळी चालू आहे. मला वाटलंच की ते दिवाळी चालू आहे तर फटाक्याच्या प्रदूषणावर काहीतरी टुचके लोक ज्ञान देतीलच, तर तसंच झालं. तर सन्माननीय अखिलेश यादव यांचा व्हिडिओ बघा.
इस समय क्रिसमस का समय पूरे शहर जगमगा जाते हैं और महीनों जगमगा के रखते हैं वो लोग. उन्हीं से सीख लो बस. क्यों खर्चा करना बार बार दियों का, मोमबत्ती का और ये दिमाग लगाना.
तर यांचं असं म्हणणं आहे की दिवाळी पर दिए क्यों जलाए, फटाके क्यों फोड़े, मेणबत्ती क्यों जलाए, पैसा बचाया जा सकता है. ये बोल रहे कि आप आदर्श लो, क्रिश्चियन लोगों का जो क्रिसमस होती है वो कैसी रोशनाई करते हैं. अबे भड़वो, जो भी बोल रहे हैं ऐसे, तुम सभी को हिंदू फेस्टिवल ही दिखते हैं. बाकी धर्म में जो भी फेस्टिवल होते हैं उनके ऊपर बोलने में आपकी फटती है. आम्ही हिंदू लोक वर्षाचे शंभरच्या वर जे उत्सव आहे ते साजरे करतो और हमें समझ में नहीं आ रहा है भाई. अबे हमारा पैसा है, हमारे बाप का पैसा है, हम फटाका खरीदते हैं. अबे हमारी औकात नहीं होंगी तब हम फटाका नहीं खरीदेंगे बे. तुम बोलने वाले होते कौन हो बे सालो? जब तुम इलेक्शन में, गांव के इलेक्शन में या कोई भी इलेक्शन में जब पैसा बांटते हो, हमसे पूछ के बांटते हो, तब वो पैसा गांव के हित में, देश के हित में क्यों नहीं लगाते? तब वो भ्रष्टाचार नहीं होता? फटाकों से प्रदूषण होता है, हमें पता है, आम्हाला माहित आहे. आम्ही त्याची काळजी घेतो, प्रमाण कमी करण्याचा प्रयत्न करतो, पण वर्षातून आमचा एकदाच तो उत्सव येतो. अखिलेश जी यादव, अब आप ईद के चांद को नहीं बोलेंगे तब आपका चांद ठंडा रहेगा. आणि ते कसा बजेट काढू शकतात की चार हजार पाच हजार करोड चा स्कॅम आहे, एवढा पैसा आपण वाचवू शकतो. अबे तो हम हमरा पैसा खर्च कर रहे बे. तुम्हाला फक्त हिंदू धर्मावरच बोलता येतो, बाकी धर्मावर बोलता येत नाही. उस अखिलेश यादव से कहना है, त्याला सांगायचं आहे, जेव्हा दिवाळीचे दिवे विकल्या जातात ना, तेव्हा एका गरीबाच्या घरची चूल जळतो, तेव्हाच त्याच्या मुलाच्या तोंडात घास जातो. हे तुला नाही कळणार रे गरिबी. आणि ह्या अशा लोकांच्या हाती आपण सत्ता देणार आहोत. आणि त्यांना काय बोलायचं आहे हो, आमच्यातलेच काही हिंदू भडवे ते त्यांचा सपोर्ट करतात. सुशिक्षित, बरं सुशिक्षित.
आता तरी सुधरा, आता तरी आपल्या धर्माला जागा. आणि त्यानंतर ध्रुव राठी महोदय यांना तर सगळेच ओळखतात, जर्मन शेफर्ड यांचा ज्ञान बघा फटाक्याच्या बाबतीत.
इस दिवाली पर पटाखे मत खरीदना, क्योंकि पटाखों से बहुत ही हानिकारक एयर पोल्यूशन होता है। अब बहुत से लोग दोस्तों ये बात सुनकर जवाब देंगे।
ध्रुव काकाजी, ते हेअर नाही, एअर पोल्युशन असतो, म्हणजे हवा प्रदूषण असतो. आणि तुम्ही जो ज्ञान देत आहात की भारतामध्ये फटाके जाळले जातात, त्याने प्रदूषण होतो, तर निश्चितच होतो, पण तो आमचा फेस्टिवल आहे आणि हा बरेच ठिकाणी साजरा केला जातो. आणि फटाके हा आहेत, जसं तुमचं इलेक्शनचा जसं सेलिब्रेशन करता तुम्ही किंवा न्यू इयरचा सेलिब्रेशन करतो प्रत्येक वर्षामध्ये, म्हणजे प्रत्येक देशामध्ये केला जातो, तर त्यामध्ये सुद्धा फटाके जाळले जातातच. आता तुम्ही ज्या ठिकाणी राहता शेफर्ड साहेब, कुठं जर्मनीला, तर त्या ठिकाणी तुम्ही सगळ्यांनी गुगल सर्च करून बघा. आणि हे आपल्याला अंधभक्त किंवा बाकी जे लोक आहेत हिंदू धर्मातले अंधभक्त आहे म्हणतात, मग जर्मनीमध्ये अंधभक्तता नाही आहे का? जेव्हा त्या ठिकाणी फटाके कशासाठी फोडले जातात? नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी त्या ठिकाणी फटाके फोडले जातात आणि त्या ठिकाणी जे आत्मा आहेत त्यांना जागृत करण्यासाठी फटाक्याच्या मोठ्या आवाजाने ते जागृत होतात, असं त्या जर्मनीच्या लोकांचं म्हणणं आहे. गुगल सर्च करून बघा, मी आपल्या तोंडाने बोलत नाही, गुगलचा रेकॉर्ड आहे तो गुगलवरून सर्च करूनच मी हे तुम्हाला सांगत आहे. मग दुसरी गोष्ट, जेव्हा हे शेफर्ड साहेब म्हणजे सन्माननीय ध्रुव राठी साहेब यांचे जेवढे काही समर्थक आहेत, काही आपल्यातलेच आहेत, काही बाहेरचे असतील, त्यांना विचारावं असं वाटतं, जेव्हा श्रीनगरमध्ये हजरतबलमध्ये अशोक स्तंभाचा अपमान केला गेला तेव्हा ह्या राठी साहेबांनी का बरं व्हिडिओ नाही बनवलं? जेव्हा बंगालमध्ये हिंदूंना अत्याचार झाला आणि जेव्हा दिल्लीमध्ये हिंदू लोकांवर अत्याचार झाला तेव्हा सन्माननीय ध्रुव राठी साहेबांचे व्हिडिओ का बरं आले नाही? याचं गांभीर्य समजलं का तुम्हाला? मी कुठल्या पक्षाचा नाही, पण ज्या ठिकाणी खरं आहे त्या ठिकाणी खरं बोलायला पाहिजे, ज्या ठिकाणी खोटं आहे त्या ठिकाणी खोटं बोलायला पाहिजे. मग हा सुद्धा मुद्दा होता ना त्याच्याकडे, त्याच्यावर सुद्धा तो व्हिडिओ बनवू शकत होता ना, का बरं नाही बनवलं मग?
मेरे हिंदू भाइयों, अभी भी समझो, अपने हक के लिए लढो आणि हे दोघलेपणा करणं ना सोडून द्या. जिथं चूक आहे ना तिथं चूक म्हणायला शिका आणि ज्या ठिकाणी भ्रष्टाचार होत असेल, ज्या ठिकाणी तुमचा अपमान होत असेल, त्या ठिकाणी पेटून उठा. जय शिवराय.